नमस्कार मित्रो, कशा आहात? मजेत ना? मी B.A. Patil, 91 property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या 91 प्रॉपर्टी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व आपल्या बजेटमधील क्लिअर टायटल ज्या शेतजमिनीचे व्हिडिओ आमच्या चॅनलवर येणार आहेत त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. या ग्रुपला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp व टेलिग्राम ग्रुपची लिंक दिली आहे. या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या या दोन्ही ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येणार आहेत त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे 6 ते 7 दिवस अगोदरच आपणास मिळून जाईल. मित्रो, खूपच सुंदर अशी बागायत ऊस शेती असलेली, लाईट, पाणी, रस्ता तसेच वाडी वस्तीपासून जवळ असणारी, गावच्या मुख्य डांबर रोड असणारी अशी जागा आज आम्ही आपल्यासाठी विक्रीस उपलब्ध केली आहे. तेव्हा या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पहा व या जागेबद्दलची सविस्तर माहिती मित्र जाणून घ्या. मित्र, आजची ही जागा जिल्हा कोल्हापूर, तालुका पन्हाळा या ठिकाणची असून कोल्हापूरपासून अवघ्या 45 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये ही जागा आज आम्ही आपल्यासाठी विक्रीस उपलब्ध केली आहे. मित्र, संपूर्ण जागा ही सपाट आहे, लाल मातीची व कसदार स्वरूपाची आहे. त्यामुळे या ठिकाणी या जागेमध्ये सद्यस्थितीत ऊस पिकाचीही लागवड केली जाते. मित्र, या ऊस पिका लागवडीतून वर्षाअखेर आपणास लाखो रुपयाचे उत्पन्न हे नक्कीच मिळणार आहे. मित्र, कोल्हापूर जिल्हा हा शेतीसाठी खूप सधन मानला जात असून कोल्हापूर जिल्ह्यात ऊस पिकाचे खूप मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेतले जात असे, कारण कोल्हापूर जिल्ह्यात पाण्याची कमतरता ही आपणास कुठेच भासत नाही. त्यामुळे आपण देखील या शेतजमिनीमध्ये विविध प्रकारची लागवड करून येथून चांगल्या प्रकारचा नफा मित्र कमवू शकता. मित्र, या बागायत ऊस शेतीचे एकूण क्षेत्रफळ जे आहे हे 12 एकर आहे. सिंगल सातबारा असलेली व 2 फॅमिलीच्या नावावर असलेली वर्ग 1 अशी जागा आज आम्ही आपल्यासाठी विक्रीस उपलब्ध केली आहे. या 12 एकर ऊस पीक लागवडीतून वर्षाला आपणास 400 ते 500 टन इतके ऊसाचे उत्पन्न काढले जात असून यातून 14 ते 15 लाख रुपये इतके वार्षिक उत्पन्न हे आपणास नक्कीच मित्र मिळणार आहे. तेव्हा अशी चालू उत्पन्न देणारी ऊस शेती विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्र सोडू नका. मित्र, सदरची जागा ही नदीला लागून असल्यामुळे शेतीस भरपूर प्रमाणात या ठिकाणी आपणास मुबलक असे पाणी हे नक्कीच मिळणार आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी या जागेमध्ये ऊस शेतीबरोबर टोमॅटो म्हणा, वांगी, मिरची, कोथिंबीर किंवा भाजीपाला इत्यादी प्रकारची शेती करून सदरच्या या जागेमधून खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न मित्र कमवू शकता. तसेच वाडीवस्ती देखील आपल्या या जागेपासून खूपच जवळ आहे. त्यामुळे शेतीच्या मशागतीसाठी म्हणा किंवा इतर कोणत्याही कामासाठी या वाडीवस्तीतून आपणास शेतमजूर हे नक्कीच मिळणार आहेत. मित्र, गाव जवळ असल्यामुळे आपण या ठिकाणी आपल्या या जागेमध्ये आपले सुंदर असे फार्म हाऊस देखील डेव्हलप करून या ठिकाणी खूप उत्तम प्रकारची शेती मित्र करू शकता. मित्र, या बागायत ऊस शेतीची किंमत ही जागा मालकाने 45,000 रुपये प्रति गुंठा म्हणजेच 18 लाख रुपये प्रति एकर इतकी सांगितलं असून ती नॉन नेगोशिएबल किंमत आहे. कारण एवढ्या कमी किमतीत पन्हाळा तालुक्यात लाईट, पाणी, रस्ता व मुख्य डांबर रोड टच असणारी अशी जागा आपणास एवढ्या कमी किमतीत कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या 91 प्रॉपर्टी चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा. या जागेसाठी आपली साईट व्हिजिट बुक करा व ही जागा पाहून आपणास ही जागा आवडल्यास ही जागा विकत घेऊन आपले बागायत ऊस शेती विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रांनो, ही आहे शेतजमीन ॲग्रिकल्चर लँड. आपणास ही जागा विकत घ्यावी झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण 91 प्रॉपर्टी आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. या शेतकरी दाखल्याद्वारे आपण महाराष्ट्रात कोठेही शेतजमीन खरेदी करू शकता. मित्रहो, आतापर्यंत असंख्य अशा ग्राहकांनी 91 प्रॉपर्टीच्या सहाय्याने आपला शेतकरी दाखला बनवून घेतला व महाराष्ट्रात त्यांनी जमीन देखील खरेदी केली आहे. तेव्हा आपण देखील वरील दिलेल्या आमच्या 91 प्रॉपर्टीच्या चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला बनवून घ्या व शेतकरी व्हा. मित्रो, आपणासा व्हिडिओ आवडला असेल, ही जागा आवडली असेल तर या व्हिडिओस आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. आमच्या 91 प्रॉपर्टी चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओस लाईक देखील करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.